मध्यंतरी एका दाव्यातले प्रतिवादी दावा, दाव्याचे समन्स, कागदपत्र आणि त्यांच्या विरोधात झालेला मनाई आदेश असं सगळं घेऊन माझ्याकडे आले होते. आता या प्रकरणात झालं काय होतं, तर वादीने प्रतिवादी विरुद्ध वाटपाचा आणि घोषणेचा दावा दाखल केला होता. दावा ज्या दिवशी पहिल्यांदा न्यायालयासमोर आला त्याच दिवशी एकंदर परिस्थिती आणि गुणवत्ता लक्षात घेऊन न्यायालयाने प्रतिवादींविरोधात मनाई हुकुमाचा आदेश दिला. कालांतराने त्यांना त्या दाव्याची कागदपत्र, समन्स, मनाई हुकुमाच्या आदेशाची माहिती असं सगळं मिळालं. आणि हे सगळं बघितल्यावर की ज्या दाव्याची आपल्याला माहितीच नाही, ज्याची आपल्याला समन्सच आलेलं नाही, ज्यात आपण हजरही झालेलो नाही, तर आपलं काहीही म्हणणं न ऐकता न्यायालयाने आपल्या विरोधात मनाई हुकूम कसा काय दिला, ही त्यांची सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची शंका होती. जेव्हा त्यांची सगळी कागदपत्र मी बघितली तेव्हा त्यातला आपण गुणवत्ता आणि हे बाकी सगळं थोडंसं बाजूला ठेवूया, पण सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे दोन होते. एक होतं वादीने प्रतिवादींना पाठवलेली नोटिस आणि प्रतिवादींनी त्या नोटिसीला दिलेलं उत्तर. माझ्या दृष्टीने या दोन गोष्टींमुळेच सगळा घोळ झाला होता. आता झालं काय होतं, तर एक संयुक्त मालमत्ता होती किंवा वडिलोपार्जित संयुक्त मालमत्ता होती. त्यातले काही सहहिस्सेदार प्रतिवादी यांनी त्या मालमत्तेची विक्री केली होती. त्या विक्रीला आक्षेप घेऊन वाटपाचा दावा दाखल करण्याकरता वादींनी न्यायालयात धाव घेतली होती आणि त्याच्या आधी वादींनी प्रतिवादीला नोटिस पाठवून त्यांचे सगळे आरोप मांडले होते आणि एका अर्थी त्या आरोपांमध्ये तथ्य होतं, त्यात नाकारण्यासारखी फार काही जागा नव्हती. तरीसुद्धा गंमत काय झाली की प्रतिवादींना ती नोटिस मिळाली, ते त्यांच्या कुठल्या तरी विद्वान वकिलांकडे गेले आणि त्या विद्वान वकिलांनी सगळी सत्य परिस्थिती मांडणारी आणि विरोध करणारी अशी ती नोटिस किंवा नोटिस प्रत्युत्तर बनवून पाठवून दिलं. मग याच्यामुळे झालं काय, वादीला कसा फायदा झाला, तर वादीकडे स्वतःचं म्हणणं होतंच, स्वतःची नोटिस होती. त्या नोटिसीवर प्रतिवादीचं जे काही संभाव्य म्हणणं असेल त्याचा आधार म्हणून प्रतिवादीच्या वकिलांनी पाठवलेलं नोटिस प्रत्युत्तर होतं. आणि ह्या दोन्ही गोष्टींनी एकंदर परिस्थिती नक्की काय झालंय, काय झालं नाहीये, ते कायदेशीर किंवा बेकायदेशीर असायची शक्यता किती, याबाबत स्पष्टता आणणं हे वादीला सोपं झालं. आणि प्राथमिकदृष्ट्या जर एखाद्या प्रकरणात दम आहे, एखाद्या प्रकरणामध्ये गुणवत्ता आहे असं जर न्यायालयाला वाटत असेल तर अशा वेळेला एकोणचाळीस तीन प्रमाणे प्रतिवादी हजर होण्या अगोदरच मनाई हुकूम दिला जातो आणि तसंच या प्रकरणामध्ये झालं होतं. म्हणून या सगळ्यातनं आपल्या सगळ्या लोकांनी, विशेषतः जे लोक प्रतिवादी आहेत किंवा संभाव्य प्रतिवादी आहेत, ज्यांच्या विरोधात दावा दाखल होणार आहे, त्यांनी फार मोठा धडा घेतला पाहिजे. कोणत्याही बाबतीत, कोणत्याही कायदेशीर वादाच्या बाबतीत नोटिस आणि नोटिस प्रत्युत्तर ही दोन अत्यंत महत्त्वाची कागदपत्र आहेत आणि त्याचा वापर करणं किंवा न करणं हा निर्णय आपण फार हुशारीने घेतला पाहिजे.
जेव्हा तुमची बाजू लंगडी असते, तुम्ही काहीतरी चुकीचं केलेलं असतं किंवा चुकीचं केलेलं नसलं तरी तुमची कृती कायद्याच्या चौकटीत बसणारी नसते, अशा वेळेला जेव्हा तुमच्या विरोधात नोटिस पाठवण्यात येते तेव्हा माझं स्पष्ट कायदेशीर मत असं किंवा मी सहसा जे करतो की अशा नोटिसीला प्रत्युत्तर न देणं हे जास्त शहाणपणाचं ठरतं. कारण अशा वेळेला काय होईल, त्यांनी नोटिस पाठवली, आपण प्रत्युत्तर नाही पाठवलं तरी सुद्धा कालांतराने ते दावा दाखल करतीलच. पण हा दाखल केलेला दावा जेव्हा न्यायालयासमोर जाईल तेव्हा न्यायालयासमोर एकच बाजू आणि एकाच बाजूचं म्हणणं आणि कागदपत्र असतील. म्हणजे वादीचं काय म्हणणं आहे त्याचा दावा, वादीने नोटिसीमध्ये काय म्हटलं होतं त्या नोटिसीची प्रत, पण याच्याबद्दल प्रतिवादीचं काय म्हणणं आहे, त्याच्याकडे मांडण्यासारखे काही मुद्दे आहेत का, ह्याबाबत सगळी परिस्थिती जाणून घेतल्याशिवाय न्यायालय असा एकतर्फी आदेश करणं याची शक्यता कितीतरी कमी असते. म्हणून जेव्हा तुमच्याकडे मांडण्यासारखे फार महत्त्वाचे मोठे मुद्दे नसतात तेव्हा तुम्हाला जर नोटिस आली तर त्या नोटिसीला प्रत्युत्तर न देणं हे जास्त शहाणपणाचं ठरतं. कारण एकदा दावा दाखल झाला, दाव्याच्या पहिल्या तारखेला स्टे किंवा मनाई हुकूम नाही मिळाला की तो मनाई हुकूम लांबवायचे अनेक मार्ग किंवा पर्याय प्रतिवादीला खुले होतात. मग समन्सची बजावणी आपल्यावर कधी होते तेव्हा आपण हजर होणार, ती वेळेत झाली नाही तर तेवढा आपल्याला अजून वेळ काढूपणा करता येतो. मग आपण हजर झालो की कधी वकील देण्याकरता मुदत मागणार, मग वकील दिला की वकील आल्यावर कागदपत्र अभ्यासून तुमचा ज जबाब आणि कैफियत देण्याकरता मुदत मागणार. म्हणजे असं करत तुम्हाला वेळकाढूपणा करता येतो. आता हे योग्य आहे का अयोग्य आहे या फंदात वकील किंवा पक्षकार यांनी पडायचं काही कारण नाही. कारण जेव्हा तुमची बाजू लंगडी असते आणि तुम्हाला तरीसुद्धा कायदेशीर लढाईला सामोरं जायचं असतं तेव्हा त्या आरपार लढाईपेक्षा ती लढाई लांबवत राहणं हीच योजना किंवा हीच क्लुप्ती त्या पक्षकारांना किंवा त्या वकिलांना वापरायला लागते. याच्यात चांगलं किंवा वाईट असं काही नाही, हा सगळ्या आपल्या प्रक्रियेचा भाग आहे. आणि एखाद वेळ वाईट जरी असलं तरी त्याच्याबद्दल वादी किंवा प्रतिवादी फार काही करू शकत नाही. म्हणून कोणतीही गोष्ट करताना किंवा न करताना फार विचारपूर्वक आपण केली पाहिजे. कारण आपण केलेली प्रत्येक गोष्ट आणि न केलेली प्रत्येक गोष्ट आणि त्याचे परिणाम याची जबाबदारी शेवटी आपल्यावरच येत असते. म्हणून तुम्ही पक्षकार असाल किंवा पक्षकारांचे वकील असाल, दोन्ही परिस्थितीमध्ये आपली बाजू नक्की किती भक्कम आहे किंवा किती कमकुवत आहे, समोरच्या पक्षाची बाजू नक्की किती भक्कम आहे किती किंवा किती कमकुवत आहे, त्यांनी नोटिस पाठवली आहे का, त्या नोटिसीमध्ये एकंदर किती गुणवत्ता आहे, ती योग्य आहे का, त्या नोटिसीचा प्रतिवाद करणं, त्याला प्रत्युत्तर देणं, त्याच्याकरता आपल्याकडे काही पाया आहे का? का आपली बाजू लंगडी आहे म्हणजे आपण मोघमच काहीतरी त्याला प्रत्युत्तर देत बसणार, मांडण्यासारखे काही विशेष मुद्दे आपल्याकडे नसणार. मग अशा परिस्थितीत आपल्याकडे मांडायला काहीही विशेष मुद्दे नाहीत हे जगजाहीर करायची घाई करू नये. कारण हे तुम्ही नोटिस प्रत्युत्तराद्वारे जर जगजाहीर केलं तर त्याचा वादी स्वतःच्या फायद्याकरता निश्चितपणे उपयोग करेल आणि त्याच्यात वादीचं सुद्धा काही गैर आहे असं मला वाटत नाही. कारण वादी असो किंवा प्रतिवादी असो, प्रत्येक जण कोणतीही कायदेशीर लढाई ही जिंकण्याकरताच करत असतो आणि त्यामध्ये प्रतिपक्ष ज्या ज्या चुका करेल त्याचा त्याचा फायदा वादी आणि प्रतिवादी घेणार हे अगदी नैसर्गिक आहे. त्यामुळे त्याच्याबद्दल वाईट वाटण्याचं किंवा राग येण्याचं काहीही कारण नाही. म्हणून पुन्हा एकदा सांगतो, प्रत्येक गोष्ट करताना किंवा करण्याचं टाळताना दहा वेळा शंभर वेळा विचार करा, कारण प्रत्येक गोष्टीचे, प्रत्येक कृत्याचे परिणाम हे आपल्यालाच भोगायला लागणार आहेत. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.